नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आपला पूर्ण वेळ घरकाम करण्यात जात असतो, पण कधीकधी काय होतं ना, आपल्याला घरकाम करत असताना थोडासा कंटाळा येतो. तर आज देखील माझ्यासोबत तसंच झालेलं आहे. मला आहे ना कामाचा थोडासा आज आळस आलेला आहे आणि कंटाळवाणं वाटत आहे, पण तरी पण मी कामाचा कंटाळा न करता, आळस न दाखवता मी परत कामाला लागले. तर आजचा व्हिडिओ सकाळपासून नाही तर मी दुपारपासून सुरू केला. शाळा सुटल्याच्या नंतर मुले ज्यावेळेस घरी येतात ना, तर त्यांना भूक लागलेली असती, तर त्यांच्यासाठीच मी आज आहे ना इथे मकाचे कणीस छान व्यवस्थित करून घेतले आणि छान असे मी पाणी आणि मीठ घालून कुकरला त्याच्या 2-3 शिट्ट्या करून घेणार आहेत. म्हणजे मुलं शाळेतून यायच्या अगोदर आहेत ना, तर हे मकाचे कणीस आहेत ना तर छान शिजतील. तोपर्यंत मी काय करत आहे, मकाचे कणीस एकीकडे शिजत आहेत ना गॅसवरती, तोपर्यंत जो मनी प्लांट आहे ना मी छान काचेच्या बॉटलमध्ये ग्रो होण्यासाठी पाण्यामध्ये ठेवून दिलेला होता. तर हे पहा, खूप छान अशा त्याला मुळ्या आलेल्या आहेत तो आणि तो छान ग्रो पण करत आहे. एक दिवस असंच आहे ना, मी किचन ट्रॉली साफ करत होते आणि त्यामध्ये मला ही जामची काचेची बॉटल सापडली. तर मी ही बॉटल काय केलं, स्वच्छ केली आणि त्यामध्येच हे मनी प्लांट ग्रो होण्यासाठी पाण्यामध्ये ठेवून दिले होते. तर खूप छान ग्रो झाले हे मनी प्लांट आणि खरंच खूप छान दिसतात. आणि असं थोडंसं काहीतरी आपल्या आजूबाजूला सुंदर दिसणारं काहीतरी जे आपल्याला आवडतं, सुंदर दिसणारी वस्तू जर आपण ठेवली ना तर नक्कीच आपला कंटाळा जातो आणि आपल्याला आळस देखील आपला कमी होतो. आपल्याला जे आवडतं ना काम, तर ते आपण नेहमी करायचं. तर इथे पहा, खूप दिवसापासून माझं चाललेलं होतं की हे जे साडी आहे, कुर्ती आहेत ना, तर ते मला व्यवस्थित ड्रेस फिटिंग करून घ्यायचे आहेत, पण काही त्याला मी वेळच काढत नव्हते. पण आज मनावर घेतलं की आता नाही, आता आपण काय करूयात, हे ड्रेस साडी वगैरे आपल्याला काय काय काम करायचं आहे ना, तर ते सगळं वरती काढून ठेवूया, आपल्या नजरेसमोर ठेवूया. म्हणजे काय होईल, ते मला नजरेला पटकन दिसेल आणि पटकन मी हे सगळं काम करण्यासाठी टेलरकडे देऊन येईल. कारण काय होतं ना, हे काम आपण एकदा हे जे वस्तू कपडे आहेत कपाटात तसेच राहून जातात आणि मग त्याच्याकडं आपलं लक्ष जात नाही आणि मग आपण ते काम काय करायला देत नाही आणि मग एक एक दिवस लोटत जातो आणि मग ते काम मागच पडतं. तर आज मी ते काम पूर्ण केलं आणि हे पहा, कणीस छान असे इथं शिजून झालेले आहेत. आता त्यांना मी काढून घेतलं आहे आणि एका ताटात ठेवते, म्हणजे छान थंड होईल ते. आणि ज्यावेळेस मग मुलं येतील ना, तर त्यावेळेस ते आनंदात या सगळ्या गोष्टी एन्जॉय करतील.
खरं सांगते, इतकं छान वातावरण होतं आज. माझा थकवा तर आहे ना 2च मिनिटात निघून गेला. कारण आहे ना मकाचे कणीस छान शिजवून ठेवलेले होते, त्यातच पाऊस पण सुरू झाला आणि त्यात मुलं पण आली, तर इतकं छान वातावरण, त्यात इतके छान मकाचे कणीस शिजलेले, तो मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आहे ना माझा तर थकवा खरंच सांगते निघूनच गेला. आणि त्याच्या पुढचा माझा दिवस खरंच सांगते इतका छान गेला की मी तुम्हाला शब्दात पण सांगू शकत नाही. आणि अशा पद्धतीनं माझा थकवा कायमचा निघून गेला, आळस निघून गेला. आणि इथे पहा मुलां पण किती आनंदी असतात ज्यावेळेस आपण त्यांच्यासाठी काहीतरी असं बनवून ठेवतो तर त्यांनाही त्या गोष्टीचा आनंद होतो. थोडं मुलांनाही आपल्यामध्ये आपल्या कामामध्ये घ्यायचं, ते छान काम करतात. आणि नंतर काय केलेलं आहे, मी सगळं खाऊन वगैरे झाल्याच्या नंतर सकाळची जी भांडी घासलेली होती ना तर ती मला किचन ट्रॉलीमध्ये रचून घ्यायची होती. तर मी अशा पद्धतीने सगळे भांडे वेगवेगळे करते, कारण मला भांडे खूप असतात. तर मी सगळे भांडे असे किचनवरती तांबे एकीकडं, ग्लास एकीकडं करून घेतले आणि ज्या किचन ट्रॉल्यामध्ये असतात ना तर ते मांडून घेतले. जाळीतून एक एक भांडं काढायचं म्हटलं ना तर मग ते खूप आदळआपट होती भांड्याची आणि भांडे व्यवस्थित लावता येत नाही, तर म्हणून असं वेगवेगळं करते आणि मी भांडे लावून घेतले. आता माझ्या सगळ्यात आवडतीचं काम म्हणजे भांडे घासणे. थोडे जरी भांडे पडले ना तर मी पटकन घासून घेते, कारण काय होतं ना ते भांडे जर एकदा पडले की किचन ओट्यावरती इतका गर्दा दिसतो की आपल्याला ते काम किचनजवळ करावंसं वाटत नाही. म्हणून जे काही भांड्याचं काम आहे ना ते मी पटकन करण्याचा इथे माझा प्रयत्न असतो.
मुलांची ज्यावेळेस शाळा सुटली होती ना तर त्यावेळेस त्यांची बुक थोडीशी ओली झालेली होती. तर अशा पद्धतीने त्यांनी एका रूममध्ये हे पुस्तकं फॅनखाली टाकली होती वाळण्यासाठी. तर हे पाहून खरंच छान वाटलं. आणि तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.